श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या इडलीचं बॅटर व्यवस्थित फर्मेंट होत नाही आणि त्यामुळे आपली इडली लुसलुशीत, जाळीदार किंवा मऊ अशी होत नाही. आपली इडली घट्ट होते, कडक होते आणि आपल्या इडलीला जाळी पडत नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपलं इडलीचं बॅटर परफेक्ट असं फर्मेंट करायचं. छोट्या मोठ्या टिप्स आहे त्या या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याआधी तुम्हाला सर्वांना एक निवेदन आहे की तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इडली मस्त लुसलुशीत आणि जाळीदार होण्यासाठी आपल्याला इथे जुना तांदूळ वापरायचा आहे. घरातील कोणत्याही एका वाटीचं किंवा ग्लासाचं माप आपण घेऊ शकतो आणि त्याच मापाने आपण इथे तांदूळ घेणार आहोत. तर इथे मी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. इडली मस्त आणि लुसलुशीत जाळीदार होण्यासाठी आपण इथे जुना तांदूळ वापरणार आहोत. रोजच्या वापरातला तांदूळ असला तरीही चालेल किंवा रेशनचा असला तरीही चालेल. तांदूळ फक्त जुना असावा की ज्याचा भात मोकळा सुटसुटीत होईल. तर इथे 1 वाटी, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने आपण इथे सफेद उडीद डाळ घेतलेली आहे. सर्वात महत्त्वाचा इंग्रेडियंट्स म्हणजे मेथीदाणे. तर अर्धा चमचा इथे मी मेथीदाणे घेतलेले आहे. मेथीदाण्यामुळे आपल्या इडलीला चव छान येते आणि त्याचबरोबर फर्मेंटेशनला मदत होते. 3 ते 4 पाण्याने मी हे तांदूळ आणि डाळ व्यवस्थित धुवून घेते. 2-3 पाण्याने हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण भरपूर असं पाणी टाकून हे डाळ तांदूळ रात्रभर किंवा 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. तुम्ही हे रात्रभरसुद्धा ठेवू शकता आणि रात्रभर भिजत ठेवल्यानंतर सकाळी हे तुम्ही बारीक करू शकता. 5 ते 6 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता का आपली डाळ तांदूळ छान भिजलेले आहे. आता आपल्याला हे डाळ तांदूळ बारीक करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर इथे एक वाटी, ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ मोजली होती त्याच वाटीने तुम्हाला इथे एक वाटी पोहे घ्यायचे आहे आणि पोहे जर घ्यायचे नसेल तर पुढे सांगितले त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर इथे मी डाळ तांदूळ सोबतच बारीक करून घेते आणि हे जे डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी जे आहे तेच आपल्याला डाळ तांदूळ बारीक करण्यासाठी वापरायचं आहे, कारण की ह्या पाण्यामध्ये आंबटपणा असतो आणि त्यामुळे आपलं पीठ लवकर फर्मेंट होतं. अशा खूप साऱ्या टिप्स आहे त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर आपली इडली छान मऊ, जाळीदार आणि लुसलुशीत अशी होईल. तर पीठ अगदी स्मूथ असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता हे पीठ अगदी स्मूथ असं आपलं बारीक झालेलं आहे. थोडंसं रवेदार जर लागलं तर आपली इडली घट्ट होते, कडक होते, आपली इडली मऊ छान होत नाही, लुसलुशीत होत नाही आणि आपली इडली फुगत नाही. त्यामुळे हे बॅटर आपल्याला अगदी स्मूथ असं याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि आपल्याला लागेल तसं पाणी आपण हेच डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आपण इथे वापरणार आहोत. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, आत्ताच ॲडजस्ट करायची आहे, पुढे आपल्याला परत यात पाणी ॲड करायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे एक कांद्याची फोड आहे ती इथे ह्या पिठामध्ये टाकून देते, याने आपलं पीठ छान फर्मेंट होतं. तर याऐवजी तुम्ही तांदूळ आणि डाळसोबत एक ब्रेडसुद्धा बारीक केला तरीही आपलं पीठ छान फर्मेंट होतं. कोणत्याही पद्धतीने तुम्ही करा. आता आपलं पीठ बारीक करून झालेलं आहे, डाळ तांदूळ बारीक करून झालेले आहेत. आता इथे कढईमध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे. जास्त कडक पण नाही, कडकडीत गरम पण नाही आणि जास्त कोमट पण नाही, असं मध्यम गरम मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हे पिठाचं पातेलं ठेवते आणि त्यावरती झाकण ठेवून देते आणि वरनं एक टोप असा पालथं मारून देते, जेणेकरून याची वाफ बाहेर येणार नाही आणि मधल्या उबदारपणामुळे आपलं पीठ छान फर्मेंट होईल. तर गॅसच्या शेजारीच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, जेणेकरून गॅसच्या उभेने आपलं पीठ छान असं फर्मेंट होईल. त्याचबरोबर तुम्ही असंही करू शकता की घरातला एखादा जाड टॉवेल, ब्लँकेट किंवा एखादा कॉटनचा कपडा तुम्ही यावरती असा लपेटून देऊ शकता, जेणेकरून मध्ये छान ऊब अशी तयार होईल. आणि आपण किचन ओट्यावरतीच गॅसच्या शेजारीच हे पीठ असं ठेवायचं आहे की गॅसच्या उभेने आपण स्वयंपाक करताना गॅस चालू होतो आणि गॅसच्या उभेमुळे आपलं हे पीठ छान व्यवस्थित फर्मेंट होतं. किंवा तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल किंवा ओव्हन असेल तर 2-3 मिनिटांसाठी तुम्ही मायक्रोवेव्ह करून घ्यायचं आणि त्यानंतर पिठाचं पातेलं त्यात ठेवून द्यायचं, तेव्हाही पीठ छान फर्मेंट होतं. आता 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ कशा पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे. आपलं पीठ छान फुगलेलं आहे, छान फ्लफी असं दिसतानाच दिसतंय, भरपूर हलकं असं आपलं पीठ झालेलं आहे आणि छान असं जाळी पडलेली आहे आपल्या पिठाला. हलकं फुलकं पीठ आपलं छान झालेलं आहे, फुगलेलं छान आहे आणि फ्लफी असं आपलं हे पीठ झालेलं आहे. आता लागेल तेवढं पीठ आपण यात टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकते, मिक्स करून घेते आणि लागेल तेवढं या बाउलमध्ये मी पीठ काढून घेते. आणि त्यानंतर इडली पात्राला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे आपली इडली खाली चिटकणार नाही. अगदी थोडं थोडं तेल मी इथे लावून घेते आणि इडली पात्राला मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून एक लिंबाची फोड टाकून घेतलेली आणि पीठ पाणीही गरम करायला ठेवलेलं. अगदी एक एक चमचा मी इथं हे इडलीचं बॅटर इथं इडली पात्रामध्ये टाकून घेतलेलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर हे यात व्यवस्थित ठेवून देते. 10 ते 12 मिनटं आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. 10 ते 12 मिनटानंतर आपली इडली छान इथे तयार होते. आता इडली होईपर्यंत माझ्या मुलांना आवडते त्याप्रमाणे मी इथं ह्याच पिठाची आंबोळी करून घेते. तुम्ही डोसेसुद्धा करू शकता किंवा आंबोळीसुद्धा करू शकता. तर मुलांना इथे आज आंबोळी खायची होती तर मी इथे आंबोळी करते. तवा छान गरम झालेला, थोडंसं तेल लावलेलं आणि त्यानंतर एक चमचा मी इथं ह्याच इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं. थोडंसं जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. तर छान दोन्ही साईड आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता खालच्या साईडने छान असा कलर आलेला आहे. थोडंसं साजूक तूप टाकते, यामुळे या आंबोळीची चव वाढते. त्यानंतर दोन्ही साईडनी आलटून पालटून मी ही आंबोळी छान भाजून घेते. छान मऊसूतसुद्धा ही आंबोळी होते आणि कलरही खूप छान आलेला आहे, खायलाही मस्त लागते. अशा पद्धतीने आंबोळीही करून घेतलेली आहे आणि इडली पण आपली 12 मिनिटानंतर झालेली आहे. गॅस बंद करते. 12 मिनिटाच्या पुढे आपली इडली आपण ठेवायची नाही, त्यामुळे इडलीसुद्धा कडक होते. त्यामुळे गॅस बंद करते. थोडंसं इडली पात्र हे थंड झाल्यानंतर सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण ही इडली डिमोल्ड करू शकतो. जास्त गरम जर असेल तर आपली इडली आपल्याला काढताना चिकट होते, त्यामुळे थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरच डिमोल्ड करायची. अशा पद्धतीने इडल्या सर्व मी काढून घेतलेल्या आणि छान मऊसूत अशा जाळीदार इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. अगदी लुसलुशीत अशा आपल्या इडली तयार झालेली आहे. ही इडली आपण ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा कोथिंबीर, पुदिना, आलं लसूणच्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा आपण सांबारसोबतसुद्धा खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता छान अशी आपली जाळी पडलेली आहे आणि मस्त छान लुसलुशीत अशी आपली इडली तयार झालेली आहे. खूप छान इडलीला जाळी पडलेली आहे आतून आणि मस्त लुसलुशीत अशी आपली जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. मस्तच, तर नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने छोट्या मोठ्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर आपली इडली मस्त छान लुसलुशीत आणि मस्त मऊसूत अशी आपली इडली होणार आहे. तर सांबारसोबतही खायला ही छान लागते. मी इथे सांबार केलेलं होतं, सांबारसोबत आपली इडली छान लागते खायला. मस्त हिरवी चटणी, सांबार आणि खोबऱ्याची चटणीसोबत ही इडली खरंच छान लागते खायला, तर नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.